नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे वातावरणाचे टेम्परेचर तसेच उघाड देखील महाराष्ट्रामध्ये आज 12 ऑगस्टपासून पाहायला मिळते. तसेच नकाशाच्या माध्यमातून स्थानिक वातावरणाचा अलर्ट कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे देखील आपण सविस्तर पाहण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, हा आहे संपूर्ण भारताचा नकाशा. यामध्ये 13 तारखेपासून होणाऱ्या अपडेटची माहिती आपण घेतोय. मागील व्हिडिओमध्ये तसेच लाईव्हच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे वातावरण नवी दिल्ली, आग्रा, जयपूर या जोधपूर भागाकडे सरकताना दिसतंय. तिकडल्या परिस्थितीमध्ये वातावरणामध्ये चांगला मोठा भार देखील झालेला दिसतोय. मेघगर्जनेसह पाऊस या उत्तर महाराष्ट्रामध्ये आपला प्रस्थान महाराष्ट्राच्या वरनं निघून गेल्याच्या नंतर तिकडे दाखवतोय. तर पुढची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे आहे मित्रांनो, सकाळच्या पारी धुळीचं, हलक्या धुळीचं वातावरण, जास्त काही मोठी धुळी नाही पण धुळीचं वातावरण देखील पाहायला मिळते. मेहकर असेल, लोणार असेल, तसेच उत्तर महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी धुळीचा प्रभाव पाहायला मिळाला आहे. सांगली, सोलापूरमध्ये देखील पाहायला मिळाला आहे. पण आता पावसाची परिस्थिती देखील काय सांगते, कारण की शेतकऱ्यांवरती शेतामध्ये पाणी द्यायची वेळ अक्षरशः पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आली आहे, दक्षिण महाराष्ट्रात देखील आली आहे. पण याच दक्षिण महाराष्ट्राला पश्चिम महाराष्ट्राला दिलासा मिळेल काय, किंवा पूर्व विदर्भाचा जो बराचसा भाग आहे पावसाला कंटाळा आहे, अशाच भागामध्ये पुन्हा ॲक्टिव्हिटीज देखील 15 ऑगस्टला वाढण्याची शक्यता देखील दिसते आहे. 15 ऑगस्ट दुपारनंतर गरमीची लेवल अधिक वाढणार आहे. वाशिम, यवतमाळ, वर्ध्यामध्ये, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारामध्ये मेघगर्जनेसह देखील पावसाची शक्यता जाणवते. मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ही गरमीची लेवल चांगल्या पद्धतीनं वाढताना दिसते. आणि विशेष म्हणजे पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना भाग बदलत 45 ते 60% व्याप्ती असणारा पाऊस हा 15 तारखेला 15 ऑगस्टला दुपारनंतर सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत. यामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट देखील असू शकतो. त्याचबरोबर हा पाऊस मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी तर मराठवाड्यामध्ये मोजक्या ठिकाणी म्हणजे तोही नांदेडकडच्या भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन 10-5 ठिकाणी होऊ शकतो. सर्वदूर पावसाची नोंद नाही आहे, कारण की हा खंडाचा महिना सुरू झाला आहे. 15 तारखेला संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला गोंदिया जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळेल. पावसाची शक्यता देखील याही काळात आहे. 16 तारखेला याच काळामध्ये पूर्व विदर्भातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पुन्हा गरमीची लेवल वाढून दुपारनंतर हलक्या शितोळ्यांची किंवा मध्यम शितोळ्यांची शक्यता आहे. त्याचबरोबर धाराशिवमध्ये सुद्धा भाग बदलत मोजक्या ठिकाणी हा पाऊस राहील. 17-18 तारखेला जे दक्षिण महाराष्ट्राकडनं दक्षिण भारताकडनं जी आपण श्रीलंका मार्गे जी लेअर सांगितली होती ती लेअर तुम्ही बुडापासून पाहू शकता. जो काही कर्नाटकचा भाग आहे त्या कर्नाटकच्या भागामध्ये चांगला देखील पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. कर्नाटकच्या पूर्व भागाकडे हा पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे थोडीफार लेअर ही दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणजे लातूरमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मोठा पाऊस नाही आहे, कारण की हा खंडाचा आणि अधिक टेम्परेचरचा महिना आहे. ह्या मागील 2-4 दिवसामध्ये जसं की तुम्हाला मी 12 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंतची जी अपडेट आपण दिली आता, तर त्या अपडेटमध्ये खानदेश, पश्चिम महाराष्ट्र मोकळा आहे, मध्य महाराष्ट्र, विदर्भही मोकळा आहे, पण पूर्व विदर्भामध्ये या पावसाच्या सरी कोसळताना आपण पाहतोय. 19 तारखेनंतर वातावरण बिघाडीचे संकेत आपण महाराष्ट्राला दिले. सुरुवात दक्षिण महाराष्ट्राकडे करणार आहे, कारण की जी तुम्ही केरळकडे तुम्ही एक जे लेअर दिसते समुद्रामध्ये अरबीच्या या खालच्या टोकाला भारताच्या जी साईडला तुम्हाला पिवळा कलर, भगवा कलर आणि हिरवा कलर दिसतो, हा एक लो प्रेशरचा पट्टा आहे. तो कोकण किनारपट्टीकडे सरकणार आहे. त्यामुळे 21-22च्या.